तुकाराम बाबा खेडलेकर जवळच आहे आपल्याला संस्थान, ते तिथे रघुनाथ महाराज येऊन गेले, मला भेट देऊन गेलेत. तुकाराम बाबा बालपणी तमाशामध्ये काम करीत असत. पुणतांब्याला गंगागिरी महाराजांचं कीर्तन होतं आणि तिथं यात्रा असल्यामुळं तमाशाचे फळ आलेले होते. आणि गंगागिरी महाराजांनी तुकाराम बाबा एक बालक होते, त्याला बोलवून घेतलं. सांगितलं, बाळ मला कळालं तू फार सुंदर गातोस, आज तुला माझ्या कीर्तनात चाल म्हणायची. म्हणले अरे महाराज, हे चाल वगैरे हा माझा विषय नाही आहे, मी तमासगीर आहे, तुला काय करायचं? माझ्या अभंगही पाठ नाही, पाठ नाही लिहून घे, वाचून म्हण. गंगागिरी महाराजांनी अभंग लिहून दिला. गंगागिरी महाराजांचं कीर्तन झालं. कीर्तनामध्ये तुकाराम बाबा बालक अवस्थेमध्ये खूप सुंदर अशा प्रकारे चाल म्हटल्यानंतर गंगागिरी महाराजांनी पाठ थोपटले, सांगितलं, तुकाराम, भगवंताने किती मधुर आवाज तुला दिलेला आहे. या मधुर आवाजाचा, मधुर स्वराचा उपयोग जर तू भगवंताच्या भजनाकरता केला तर त्यात तुझं कल्याण होईल. तमाशातून तुला पैसा मिळेल, प्रतिष्ठा कदाचित मिळू शकेल, पण तुझं कल्याण होणार नाही. कल्याणाचा मार्ग भक्ती आहे आणि भक्ती मार्गामध्ये भगवंताचं भजन गावं. महाराज, आमचे संत रात्रंदिवस भगवंताला गातात. गाये नाचे उडी आपुल्या छंदे, मनाच्या आनंदे, मनाच्या आनंदात गातात, नाचतात, आवडीने उड्या मारतात. हा आनंद का घेतात? कारण हा आनंद जगामध्ये, व्यवहारामध्ये कुठेही मिळत नाही. म्हणून वारकरी सतत भगवंताला गाता, गात जागा, गात जागा, गात जागा, गात जागा.